विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक तसंच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांसाठी आज मतदान होत आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. कोकण पदवीधर मतदारसंघातून तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, पण प्रमुख लढत महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेसचे रमेश कीर तर महायुतीचे निरंजन डावखरे यांच्यात आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघात भाजपचे किरण शेलार आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अनिल परब यांच्यात थेट लढत आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघात महाविकास आघाडीचे शिवसेना उबाठा पक्षाचे उमेदवार संदीप गुळवे, शिवसेनेचे किशोर दराडे आणि अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे अशी तिरंगी लढत रंगणार आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात भाजपाचे शिवनाथ दराडे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जमो अभ्यंकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजीराव नलावडे आणि शिक्षक भारतीचे सुभाष मोरे निवडणुकीच्या रिंगणात असून इथे चौरंगी लढत होणार आहे. एक जुलैला मतमोजणी होणार आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्यासह आमदार संजय केळकर यांनी ठाण्यामध्ये मतदानाचा हक्क बजावला, तर मविआचे उमेदवार रमेश कीर यांनी रत्नागिरी गोदुताई जांभेकर विद्यालयात मतदान केंद्र इथे मतदान केलं. माजी राज्यपाल राम नाईक यांनी पदवीधर मुंबई निवडणुकीसाठी गोरेगाव इथे मतदान केलं. आमदार नितेश राणे यांनी कणकवली येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला.